नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र कमी दाब तयार झाला आहे. बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात त्याचा अधिक प्रभाव आहे. किनारपट्टी भागावरही हलकं क्षेत्र ओरिसा, आंध्र प्रदेशच्या दरम्यान आहे. त्यामुळे याचा परिणाम भविष्यामध्ये काय होतो याची अपडेट आपण दररोज देतो आहोत. महाराष्ट्रामध्ये थंडीचे नवीन रेकॉर्ड्स तयार होत आहेत. आपण बघतो की म उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट आहे. इतरत्रही थंडीचा प्रभाव अधिक आहे. उद्या थंडीचं प्रमाण थोड्या प्रमाणात कमी होणार आहे, मात्र थंडीचा प्रभाव जाणवत राहणार आहे. आपण बावीस तारखेला बघतो, तेवीस तारखेपासून थोडं थंडीचं प्रमाण महाराष्ट्रासाठी कमी होणार आहे. जवळपास ते चोवीस पंचवीसलाही कमीच असेल. सव्वीस सत्तावीस देखील थंडीचं प्रमाण महाराष्ट्रात कमी होणार आहे. अठ्ठावीस तारखेपासून पुन्हा थंडीचा प्रभाव वाढायला सुरुवात होईल. एकोणतीस तारखेला थंडीची मोठी लाट महाराष्ट्रामध्ये उत्तरेकडून प्रवेश करणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण वाढणारच आहे. एक्सटेंडेड रेंज फोरकास्ट मॉडेलनुसार एक तीव्र कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला तयार होईल हा अंदाज देण्यात आला आहे. सव्वीस डिसेंबर ते दोन जानेवारीच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, पश्चिम विदर्भाच्या काही भागात पावसाळी अंदाज देण्यात आला आहे. मात्र पुढे जानेवारी म्हणजे दोन जानेवारी ते नऊ जानेवारीमध्येही पावसाळी प्रभाव नाही. त्यानंतर नऊ जानेवारी ते सोळा जानेवारी पावसाळी प्रभाव नाही. त्यामुळे सध्या तरी मॉडेलने पुढे पाऊस दाखवलेला नाही आहे. सध्याच्या पावसाच्या वातावरणामध्ये सातत्याने बदल होत असतात. त्यामुळे आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात एक तीव्र कमी दाब तयार झालेला आहे. उद्या बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात ते सरकण्याचा अंदाज आहे. बावीस तारखेला तो बंगालच्या उपसागरातच असेल. तेवीस तारखेला तो बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात राहील. चोवीस तारखेपर्यंत त्याचं अस्तित्व कमी होणार आहे. मात्र हे वातावरण पंचवीस तारखेला पुन्हा एकदा नव्याने विशाखापट्टणम आणि दक्षिण भारताच्या दिशेने सरकण्याचा अंदाज आहे. त्याच वेळेस सव्वीस तारखेला उत्तर भारताच्या दिशेने मध्य प्रदेश, गुजरातच्या बाजूने एक कमी डब्ल्यू डीचा प्रभाव तयार होणार आहे आणि या डब्ल्यू डीमुळे पुन्हा मध्य भारतावर पावसाचं वातावरण तयार होईल. आपण बघतो मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रासहित पंजाब, हरियाणा, दिल्ली, राजस्थानचा काही भाग, मध्य प्रदेशच्या काही भागात, महाराष्ट्राच्या काही भागात, जवळपास कर्नाटकच्या किनारपट्टी भागातही पावसाचं वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. पुढे ते वातावरण डब्ल्यू डी म्हणून पूर्वेकडे सरकणार आहे. मग मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या काही भागात, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र असं जोरदार पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं अठ्ठावीस तारखेला. एकोणतीसला मात्र याचा प्रभाव संपेल, परंतु अठ्ठावीसला काही भागात गारपीट होण्याची शक्यता आहे, कारण हा डब्ल्यू डीचा प्रभाव आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आपण बघितलं तर तीव्र कमी दाब विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार झालेला आहे. एकवीस तारखेला तो बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात सरकेल. बावीस तारखेला तो बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागातच असणार आहे. तेवीस तारखेला मात्र पुन्हा भूभागाच्या दिशेने उलटा प्रवास त्याचा सुरू होण्याची शक्यता आहे. चोवीस तारखेला किनारपट्टी भागात त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. पंचवीस तारखेलाही थोडाफार त्याचा प्रभाव राहील. सव्वीस तारखेला विशाखापट्टणम विजयवाडाच्या दरम्यान हे वातावरण सरकण्याचा अंदाज आहे. सत्तावीस तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डी, दक्षिण भारतात हलका कमी दाब, महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता सत्तावीसला आहे. अठ्ठावीसला महाराष्ट्रात काही विभागात पावसाळी वातावरण असण्याचा अंदाज आहे. एकोणतीसलाही काही विभागात हलका प्रभाव राहू शकतो. तीस तारखेला देखील थोडं हलकं वातावरण महाराष्ट्रात काही विभागात राहू शकतं. एकतीसला मात्र याचा प्रभाव संपून जाईल. आपण बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या तीव्र कमी दाबासंदर्भात जर धावता अंदाज घेतला तर वीस, एकवीस, बावीस, तेवीस असं ते वातावरण विशाखापट्टणम ते भुवनेश्वरच्या दरम्यान किनारपट्टी भागात सक्रिय होणार आहे. थोडं ते बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात तीव्र होऊन सरकणार आहे, परंतु त्याचा फार मोठा प्रभाव महाराष्ट्रावर किंवा भारतावर पडणार नाही. मात्र आपण असं बघतो की तेवीस तारखेपर्यंत जेव्हा ते बंगालच्या उपसागरामध्ये फिरतंय, त्यानंतर तेवीसला पुन्हा विशाखापट्टणमच्या बाजूने त्याचा प्रवास सुरू होतो. त्यामुळे नव्याने विजयवाड्याच्या दिशेने हे वातावरण सरकण्याचा अंदाज आहे. म्हणजे पूर्वेला सरकणारं वातावरण पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरामध्ये स्थिर होऊन पुन्हा विजयवाडा विशाखापट्टणमकडे सरकण्याचा अंदाज आहे, परंतु तोपर्यंत ते अतिशय कमजोर झालेलं असेल. त्याचा फार मोठा प्रभाव महाराष्ट्रावर पडणार नाही. परंतु आपण साधारणपणे बघतो की वीस तारखेपासून तर चोवीस तारखेपर्यंत त्याचा प्रभाव हा बंगालच्या उपसागरामध्येच आहे.
पुढे मात्र काही प्रमाणात हे वारे भूभागावर सरकतात आणि त्याचा परिणाम सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस असा थोडा भूभागावर होतो. आपण जवळपास पंचवीस तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी महाराष्ट्रात कुठेही पावसाचा अंदाज नाही. हा आपण तीस तारखेपर्यंत पुढे सरकवतो तेव्हा महाराष्ट्राच्या अतिशय तुरळक भागामध्ये याचा प्रभाव दाखवला जातोय, कारण आता प्रत्येक दिवशी या वातावरणामध्ये बदल होतोय. याचा प्रभाव केवळ बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातच अधिक राहील असं दिसतंय. वीस तारखेपासून तर जवळपास पंचवीस तारखेपर्यंत या तीव्र कमी दाबाचा प्रभाव हा जास्त करून बंगालच्या उपसागरामध्येच आहे आणि त्या काळात थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात होत असल्यामुळे थंडीचं प्रमाण थोडं घटण्याची शक्यता आहे. मात्र आपण असं बघतो की तेवीस तारखेला बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या या तीव्र कमी दाबाचा प्रभाव कमी होईल आणि पुन्हा एकदा विशाखापट्टणमच्या दिशेने ते सरकणार आहे. जर उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी तयार झाला तर मात्र महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं असं अनेक मॉडेल दाखवू लागले आहेत. साधारणपणे सव्वीस तारखेपासून याचा परिणाम महाराष्ट्रावर होईल. दरम्यान हलकी ढगाळ परिस्थिती अधूनमधून तयार होत असल्यामुळे थोडं थंडीचं प्रमाण घटण्याची शक्यता आहे. थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये नवीन रेकॉर्ड्स करते, त्यामुळे हे थंडीचं प्रमाण थोडं कमी होणं आवश्यक आहे. आपण सव्वीस तारखेला बघतो की थोडं वातावरण या मॉडेलने महाराष्ट्रावर वाऱ्यांची दिशा फिरल्यामुळे तयार होईल असं दाखवलेलं आहे. सव्वीस तारखेला थोडं आपण बघतो की पश्चिम महाराष्ट्राच्या किंवा विदर्भाच्या दिशेने थोडं ढगाळ वातावरण तयार होत आहे. सत्तावीस तारखेला याचं प्रमाण थोडं अधिक वाढण्याची शक्यता आहे. फार मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होणार नाही, मात्र एक ढगाळ परिस्थिती, काही ठिकाणी हलका शिडकावा असं वातावरण आज दाखवलं जात आहे. काही ठिकाणी म्हणजे अठ्ठावीस तारखेला अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, बीड, जालना या काही भागात पावसाळी वातावरण असू शकतं, कारण हे वातावरण सारखं बदलतंय, यात वाढही होऊ शकते किंवा घटही होऊ शकते. छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला या काही भागात याचा थोडा जोर असण्याची शक्यता आहे. याच्या पलीकडे सध्या तरी वातावरण दाखवलं जात नाही आणि एकोणतीस तारखेनंतर तर हे वातावरण संपणार आहे. हा एक हलका प्रभाव पावसाळी तयार होतोय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.